नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 नोव्हेंबर 2024 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 255 क्विंटल, जास्तीत दर 9850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8900 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 10 क्विंटल, जास्तीत दर 9600 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली 77 क्विंटल, जास्तीत दर 9100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9070 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेले 430 क्विंटल, जास्तीत दर 10,410 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9410 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 393 क्विंटल, जास्तीचा दर 10,150 रुपये क्विंटल जात आहे लाल.